मुलं शहरात गेली, गाव रिकामं झालं. एकेकाळी सकाळ झाली की गाव जागं व्हायचं. कोंबड्यांचा आवाज, विहिरीवर पाण्याची गडबड, शाळेला जाणाऱ्या मुलांची हसणं. आणि आज? सकाळ येते, पण गाव उठत नाही. रमेशरावांच्या घरासमोरचं अंगण कधी काळी गजबजलेलं असायचं. मुलं क्रिकेट खेळायची, भांडायची, पुन्हा हसायची. आज तिथे फक्त उन्हात वाळलेली माती आणि कोपऱ्यात पडलेली एक तुटलेली बॅट. नोकरीसाठी जातोय बाबा, दोन-चार वर्षांत परत येईन, असं म्हणत मुलं शहरात गेली. पहिल्या वर्षी फोन येत होते, दुसऱ्या वर्षी मेसेज. आणि मग हळूहळू तेही थांबले. आई रोज देवासमोर दिवा लावताना म्हणते, आज येईल का फोन? पण मोबाईल शांतच असतो. शेती आहे, पण हात नाहीत. घर आहे, पण हसणं नाही. देवळात घंटा आहे, पण भक्त कमी झालेत. शाळेचं मैदान ओसं पडलंय. एक शिक्षक दोन वर्गांना एकत्र बसवतो, कारण शिकणारी मुलंच उरलेली नाहीत. गाव आजही उभं आहे, पण त्याचा श्वास मंद झालाय. घराची दारं आहेत, पण उघडायला कोणी नाही. शहराने मुलांना रोजगार दिला, पण गावाकडून लेकरं हिरावून घेतली. आणि आज प्रश्न असा नाही की मुलं शहरात का गेली? प्रश्न असा आहे की गावात राहायला त्यांना काही उरलं होतं का? गाव रिकामं झालंय, कारण स्वप्नं शहरात राहायला गेली आहेत.